गणपती बाप्पा हात वरती कर. गणपती बाप्पा गणपती बाप्पा.
हाय हॅलो नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा आरोग्याचा जावा. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण. तर आज मला बनवायचे आहे बाप्पासाठी मोदक, पण त्याआधी मी बनवते आहे कॉफी, कारण कॉफी प्यायची होती त्याच्याऐवजी म्हटलं चला. आणि दुधाला बघ मस्त छान अशी साय आलेली आहे, तशी साय काढून ठेवते आणि तूप काढण्यासाठी. तर मी आधी पण तूप काढण्याचा व्हिडिओ शेअर केलेला आहे, एकदम सोपी आणि साधी पद्धत. तिथं छान अशी साय काढून ठेवली म्हणजे व्यवस्थित राहते. त्यानंतर कॉफी करायला घेतली, तर कॉफीसाठी मी दूध गरम करते. तर दोनच कप करायची होती, जरा जास्तच झाली, पुढे तुम्हाला समजेलच. तर माझ्याकडनं दूध जास्त पडलं त्यामुळे तर दूध गरम करून घेतलं, थोडीशी साखर टाकली त्यामुळे मग जास्त गोड नको म्हणून. आणि यावेळेस जे पाऊच होतं कॉफीचं ते आणलेलं आहे, बरणीने आणले, जे कंटेनर असतं ते. तर तुम्हाला दाखवते मी हे असं आहे ते पुढे, कारण आणि त्या बरणीमध्ये सोडावं म्हटलं, मग कमी याच्यामध्ये भेटलं. पा जी कंटेनर असतं काचेची बरणी ती थोडी कॉस्टली जाते म्हणून दोनदा तीनदा आणलेलं मी, तीन बरण्या ऑलरेडी झाली, छोट्या दोन आणि एक मोठी एक. तर साखर टाकून घेते आणि त्यानंतर मला मोदक बनवायचे होते. तर इथं मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये तूप टाक, थोडं थोडं तूप टाकायचं, एकदाच खूप सारं टाकून नाही द्यायचं, दोन दोन चमचे टाकून पीठ छान भाजून घ्यायचं. तर अर्धी वाटी तूप घेतलं आहे, दोन वाटी गव्हाच्या पिठासारखी. बाकी पुढचं मेजरमेंट मी तुम्हाला पुढे सांगेलच. तर छान कमी गॅसवरती भाजून घ्यायचे, तर भाजण्याचीच मेहनत असते आणि एकदम मस्त छान असं मोदक तयार होतात एकदम आणि छानही लागतात. त्याचे लाडू पण बनवले जातात गव्हाच्या पिठाचे. तर इथं मी भाजून घेते तोपर्यंत कॉफीही तयार झाली. तुम्ही इथं बघू शकता कलर छान असा चेंज होत चालतो हळूहळू. तर थोडं थोडं करून दोन दोन चमचे असं करत करत तूप टाकत राहायचं, म्हणजे आपलं जे पीठ आहे ते खरपूस खमंग भाजतं आणि स्मेलही खूप छान येते. तर यामध्ये सर्वात आधी जेव्हा मी पीठ टाकलं ते व्हिडिओ शूट नाही झाला, तर तूप टाकल्यानंतर थोडीशी खसखस टाकायची आणि जे सुकं खोबरं होतं किसून घेऊन त्याचं मी मिक्सरमध्ये बारीक करून ते टाकलं, तेही छान परतून घ्यायचं त्यामध्ये. आणि सगळं काही छान परतून झाल्यानंतर मग त्यामध्ये गव्हाचं पीठ टाकायचं आणि तेही गव्हाचं पीठ जे आहे ते सर्व काही जे तूप आहे अर्धी वाटी मी पूर्ण त्यामध्ये टाकलं. आणि छान असं जे गव्हाचं पीठ आहे मी ते छान असं भाजून घेतलेलं आहे. तुम्ही ते बघू शकता चांगलं छान असं कलर पूर्ण चेंज झालेला आहे, त्याचा ब्राऊन झालेला आहे आणि खरपूस खमंग वास येतो. त्यामध्ये मी सुरुवातीला टाकलेलं आहे तूप टाकायचं कडेमध्ये, त्यानंतर जे आपलं खसखस असते ती टाकली, त्यानंतर बारीक खोबरं किसून बारीक करून घेतलं ते टाकलं, ते छान परतून घेतलं. त्यानंतर त्यानंतर त्यामध्ये गव्हाचं पीठ टाकलं, दोन वाट्यात दोन चमचे तूप टाकलं आणि पुन्हा एकदा गव्हाचं पीठ छान भाजून घेतलं आणि मध्ये मध्ये करून दोन दोन चमचे करत असं अर्धी वाटी पूर्ण तूप त्यामध्ये टाकलेलं आहे आणि छान भाजून घेतलं. त्यानंतर त्यामध्ये ड्रायफ्रूट पावडर आणि विलायची पावडर टाकायची, तीही त्यामध्ये छान मिक्स करून घ्यायची, ते एका ताटामध्ये काढून घ्यायचं. आणि त्यानंतर त्याच कढईमध्ये मी एक वाटी गूळ टाकलेला आहे. गुळाचा आपल्याला पाक नाही करायचा आहे, फक्त गूळ त्यामध्ये वितळून घ्यायचा आणि त्यानंतर जे आपलं गव्हाचं पीठ होतं भाजून घेतलेलं ते टाकायचं, तेही छान त्यामध्ये एकत्र करून पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. गोळे अजिबात होऊ द्यायचे नाही, असे आपण जे मिक्स करताना व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं, हाताने हलवत राहायचं जेवढी कॅपॅसिटी आहे आपल्या हाताची तेवढं. आणि तुम्ही इथे बघू शकता सर्व जे आहे एकजीव झालेलं आहे. त्यानंतर पुन्हा एका ताटामध्ये काढून घ्यायचं आणि थोडंसं मिक्स करून घ्यायचं, थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि पुन्हा एकदा गूळ म्हटल्यानंतर थोडेसे गोळे गोळे होतात तर ते फोडून घ्यायचे मॅशरने किंवा हाताने फुटले जातात, खूप जास्त काही करायची गरज पडत नाही. तर इथं मी एका ताटामध्ये जे आहे काढून घेत आहे आणि नंतर त्यामध्ये जे आहे ते तुम्ही ते बघू शकता मोकळं मोकळं झालेलं आहे, एकदम हाताने मोकळं मोकळं करून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये जे तीन चमचे आहे तर ते तीन चमचे दूध टाकायचं आहे आणि जे कोकोनट पावडर किंवा जे मी खूप सुकं खोबरं बारीक करून घेतलेलं होतं तेही तीन चमचेच टाकलेलं आहे, किंवा तुम्ही जास्तही टाकू शकतात, अर्धी वाटी टाकलं तरीही चालतं. छान असं मिक्स झालेलं आहे, तुम्ही ते बघू शकता. एकजीव करून घ्यायचं हाताने. दूध हे फक्त बाइंडिंगसाठी टाकायचं असतं आणि जर तुम्हाला वाटत असेल तर काही गरज नाही दूध टाकण्याची तर नाही टाकलं तरीही चालतं. तर आता इथं मोदक बनवून घेऊ शक घेते मी. तर जो मोदकाचा जो साचा भेटतो त्यामध्ये तर जे व्यवस्थित छान तोंडाला भरायचं हे जे सारण आहे ते आणि पूर्ण व्यवस्थित भरून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित आपला जो मोदक आहे तो कळ्या वगैरे व्यवस्थित सगळ्या छान पडत्या. तर तुम्ही ते बघू शकतात मस्त छान असे मोदक तयार होते आणि एवढ्या मिश्रणामध्ये जवळपास तीस ते बत्तीस मोदक तयार होतात आणि काहीच लागत नाही, घरातील कमीत कमी साहित्यामध्ये बनले जातात. आणि बाप्पासाठी दररोज काही ना काही प्रसाद बनवायचं असतं तर तुम्ही हे मोदक साधे सिंपल बनवू शकतात. उकडीचे पण मी मोदक बनवणार आहे, तो पण व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करेन. तर यामध्ये फक्त आपल्याला गव्हाचं पीठ, तूप, खसखस नसेल तरी चालते, खोबरं नॉर्मल टाकायचं च म्हणजे टेस्टसाठी आणि ड्रायफ्रूट पावडर तर कमीत कमी साहित्यामध्ये होतात. आणि काहीच नसेल तर फक्त गव्हाचं पीठ, तूप आणि गुळापासून बनवले तरीही चालतात. बाकी सर्व गोष्टी ऑप्शनल आहे, त्याने एक वेगळा फ्लेवर येतो, टेस्ट येते, त्यामुळे त्या गोष्टी मी तुम्हाला सांगितलेल्या आहे. तर त्यानंतर तुम्ही इथं बघू शकतात तर मस्त छान असे मोदक तयार झाले आणि मी थोडेफार केले आणि त्यानंतर मला स्वयंपाक करायचं होतं, कारण इथं सोसायटीचा गणपती होता, तिकडे आम्हाला आरतीसाठी जायचं होतं. मग मला स्वयंपाक करून घरातल्या गणपती बाप्पाची आरती करून मग जायचं होतं. त्यामुळे म्हटलं मग कारभारी म्हणे चला मी करू लागतो, तर त्यांनी बाकीचे जे मोदक होते ते सर्व काही केले. तोपर्यंत मग मी भाजी, त्यानंतर चण्याची भाजी केली, बाजरीच्या भाकरी केल्या, मग साडी वगैरे घालून जायचं होतं. नेमकं असं झालं तिथं गेल्यानंतर मला शूट करता नाही आलं, तिथं आरती वगैरे करायची होती ते लक्षातच नाही, खूप लेट होऊन गेलं आणि मोबाईल पण म्हणजे शूट करायलाच वेळ नव्हता, त्यामुळे ते राहिलं. नाही तर तुम्हाला ते गणपती बाप्पा तसं मी दाखवल पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला. तर क जे सोसायटीचे गणपती बाप्पा आहे आणि बाकीचे देखावे आहे भरपूर सारे आहे इकडे, ते पण मी दाखवणार आहे. तर त्याचं स्पेशल एक व्हिडिओ बनवल म्हटलं. आज आम्ही कुठे गेलो तर ते थोडक्यात दाखवलं नाही तर तिथं बघू शकते मस्त छान असे मोदक तयार झालेले आहे. आणि इथून पुढचा जो व्हिडिओ आहे तो आज फक्त पिल्लूचाच असणार आहे.
गणपती बाप्पा
कसं कसं ना बरं परत म्हण.
मंगलमूर्ती गणपती बाप्पा गणपती बाप्पा गणपती बाप्पा मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती. चला खाली या.
आणि इथं मस्त मी बाजरीची भाकरी आणि चण्याची भाजी बनवलेली आहे आणि बाप्पाला त्यानंतर नैवेद्य वगैरे ठेवलं, तुम्ही ते बघू शकता. आणि पिल्लूचं काय चाललेलं आहे आज तुम्हाला ते पण मी पुढे दाखवतेच. आज त्यालाच आरती घ्यायची होती. तर मस्त छान अशी गणपती बाप्पाची तयारी केली होती आज, तुम्ही ते बघू शकता. त्यानंतर आज पि पिल्लूलाच आरती ओवाळायची होती आणि तुम्ही ते बघू शकता आरती करताना किती छान ओवाळतो आणि पहिल्यांदाच ताट त्याने हातात घेतलेलं आहे, या आधी कधी घेतलं नाही आणि दिलंही नाही, कारण दिव्याचा झटका बसायचं भीती वाटते, पण तो बघतो. तर मस्त छान असं आज त्याने देवाला गंध वगैरे लावला आणि मस्त छान अशी पूजा केली, नैवेद्य ठेवलं, ते पुढे तुम्हाला दाखवेलच. आणि बघ त्याला जसं येईल तसं ओवाळतो. तर त्याला मी म्हणत ते उलटं ओवाळू नको, पण तो हात लावून द्यायलाच तयार नव्हता आणि त्यालाच ओवाळायचं होतं आज, त्यामुळे.
माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या त्वमेव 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 सर्व मम देव देव. कायानि वाचा मनसेन्द्रियाद्वा बुद्ध्यात्मना प्रकृति करणीयद्यं सकल परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेव श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी नायक रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
इथं पकडा आता मी लावतो, तू चटकं बसून बाय. त्यानंतर इथं बघा किती छान असं प्रसाद ठेवतो आहे. त्यानंतर आम्ही गेलो होतो गणपती बाप्पा बघण्यासाठी. खूप सुंदर सुंदर इकडं थीम केलेलं आहे. तर इथंही बारा ज्योतिर्लिंगाची थीम होती. तर जे बारा ज्योतिर्लिंग आहे तर मस्त छान असे बनवलेले आहे. तर घृष्णेश्वर, त्यानंतर त्र्यंबकेश्वर, काशी विश्वनाथ, केदारनाथ, त्यानंतर जे आपले सगळे जे ज्योतिर्लिंग आहे तर तुम्ही ते बघू शकतात. नागेश्वर तर खूप सुंदर केलं होतं. लास्ट इयरला पण इथं जे होतं ब्रिज होतं, गोल्डन ब्रिज इथलं आहे भरूचचं, ते केलेलं होतं, ते पण मी तुम्हाला दाखवलेलं. त्यानंतर इथं जे आहे ते रामेश्वर आणि पिल्लू बघा कसं दर्शन घेतो. आणि पाणी पण ठेवलेलं होतं टाकण्यासाठी, पण मी ते नंतर बघितलं, नंतर ते शूट नाही केलेलं, नाही तर ते पण तुम्हाला दाखवलं असतं. त्यानंतर इथं जे आहे म्हणजे आपले जे जेवढे आहेत ते जेवढे लो ज्योतिर्लिंग, त्यानंतर भीमाशंकर आणि पुन्हा वैद्यनाथ. तर मला आता सगळे ज्योतिर्लिंग करायचे, बघू आता ज-, झालेच पाहिजे असं वाटतं. सगळ्यात अवघड केदारनाथ आणि बद्री वैद्यनाथ आहे असं, म्हणजे ते जास्त लांब येतं, बाकी जवळच आहे. गुजरातमधले दोन तर सहज होतील. त्यानंतर हे आहे ओंकारेश्वर. त्यानंतर बाकीचे जे आहे पुढे तुम्हाला दाखवते मी. आणि बघा किती सुंदर असं त्यांनी बनवलेलं होतं आणि आतमध्ये पण महादेवांची छान अशी गणपती स्वरूपात मूर्ती आहे. आणि त्यानंतर आहे हे महाकालेश्वर, त्यानंतर मल्लिकार्जुन आणि त्यानंतर आहे सोमनाथ सगळ्यात लास्ट, असं सॉरी सगळ्यात पहिलं आहे सोमनाथ, सगळ्यात लास्ट जे आहे ते घृष्णेश्वर आहे. आम्ही उलटं केलं, तिकडून रस्ता होता ते बघितलं नाही आणि नंतर पुन्हा मग दर्शन घेतलं येऊन. अं, तर जे भरपूर असे थीम आहे इथं मी तुम्हाला दाखवेलच, एक व्हिडिओ म्हटलं त्यावरतीच बनवावं जे आहे ते. हे तर असाच छोटासा व्हिडिओ होता, कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, bye.